आपण सर्व मिळून भगवंताला आणि बाबाला एकतेने प्रणाम करूया. भगवान बाबा हनुमान जी को प्रणाम. महान त्यागी बाबा जुमदेवजी को प्रणाम. परमात्मा एक. परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळ टिमकी टिमकीच्या वतीने बाबाच्या आदेशाप्रमाणे गट नंबर 3 कळमना शाखेच्या सर्व सेवकाच्या सहकार्याने आजची ही पंधरवाडी charcha baithak अक्षयजी ठाकरे यांच्या निवासस्थानी सुरुवात आहे. आजच्या या बैठकीमध्ये स्वयंसृष्टीचे विधाता भगवान बाबा हनुमानजी उपस्थित आहेत, यांना माझा प्रणाम. तसेच आपले गोरगरिबांचे, दुःखी कैवारी लोकांचे, मानव धर्माचे महान त्यागी बाबा जिंदेजी उपस्थित आहेत, यांना माझा प्रणाम. तशी सर्वांची वाराणसी आई सुद्धा इथं उपस्थित आहे, आईला सुद्धा माझा प्रणाम.
WD-40 आहे WD-40
आजच्या बैठकीचे अध्यक्ष राघवती ताई आईला सुद्धा माझा नमस्कार. आमचे अशोक भाऊ जांगडेजी भाऊला सुद्धा माझा नमस्कार. ज्येष्ठ सेवक सेविका मुलंबाळ उपस्थित आहेत, सर्वांना माझा नमस्कार.
मी सुधरवणार नाही तुला. WD-40 असेल मारून टाकशील हो तर तेच करतो.
तर पहा, आता सेवकांनी सेविकांनी आपले अनुभव खूप सुंदर, चांगले, सुंदर, टिकाऊ आपले अनुभव केलेले आहेत. तर बाबाच्या कृपेने माझे एवढंच म्हणणं आहे का बाबांना आपल्याला भरपूर काय दिलेलं आहे, पण आपण बाबाच्या बैठकीत जाण्याकरता खूप त्रास करतो. अरे हे बैठक म्हणजे अशी तशी समजा नको, कारण बाबाचे शब्द आहे ते ना माझे आहेत, नाही अजून तर कुण्या कार्यकर्ताजीचे आहेत, नाही कुण्या सेवकाचे आहेत. हे बाबांचे शब्द आहेत. का बाबा म्हणत होते का बाबांच्या स्थानवर जरी नाही आले तरी चालेल, पण तुम्ही पंधरवाड्यात चर्चा बैठकीत तुम्ही जा, तिथं भगवान बाबा तिथं उपस्थित राहते. तर पाहे आमचे शब्द नाही, आम्ही वारंवार तुम्हाला सांगते सेवकांना का हे पंधरवाडी charcha baithak बाबाच्या शब्दाची आहे आणि बाबाच्या शब्दानं बाबा इथं उपस्थित राहतात. तर सर्वांचे आपलं दुःख दूर होते, कारण आपण अनुभव जे सांगतो, कदाचित आता इतक्या सेवकांना इथं उभं केलं आणि काही सेवकांना उभं करण्यास वेळ मिळत नाही, तर त्यांनी आपण का करायचं, जेव्हा बैठक चालू असते तेव्हा बाबाला आपण आपल्या देहामधूनच बसल्या बसल्याच जे बी काही आपल्या चुका बोला राहतात तर त्याला तुम्ही माफी मागा भगवंताला, तर भगवंत स्वयं उपस्थित राहून भगवंत आपल्याला माफ करतो. एक तुम्हाला मी अनुभव सांगते. आता तुम्ही म्हणाल का शाहिरीचा अनुभव आहे, पण शाहिरीतूनच आहे तो. तर मी तुम्हाला सांगते, मधुकरजी बांधते होते. मधुकर बांधते हे तुम्ही नाही ऐकलं असेल, पण आमच्या असं भवन वगैरे जे कोणते शाहीर असेल त्यांनी आपल्या पुराण्या लोकांनी ऐकलं आहे. त्या शाहिराचे एक अनुभव सांगते तुम्हाला. हे आपल्या बाबाच्या उपस्थित म्हणजे अनुभव आहे बाबाच्या ह्याच्यातला. ते शाहीर होते, त्याला शाहिरीचा गर्व होता, घमंड होता. त्या शाहिराला गर्व घमंड होता का मी शाहीर आहे तर ह्या महान त्यागी बाबा जुमदीचा पोवाडा बांधायला मला वेळ नाही लागत, 10 मिनिटामध्ये मी त्यांचा पोवाडा बांधून सोडून देतो. त्यांना असा गर्व आला. पण ते बाबा आहेत, बाबा कोण्या ठिकाणी तेव्हा रोखतील, शाहीर असे का अजून कोणी तुर्रम काम असे, इथं गर्व चालत नाही, इथं घमंड चालत नाही, इथं चालते सुख शांती आणि प्रेमाचे शब्द. हे बोला तर भगवंत आपले ऐकून घेतात, नाहीतर गर्व चालत नाही. कोणी धनाचा गर्व करतात, कोणी शक्तीचा गर्व करतात, कोणी अजून वगैरे जो बी काही गर्व करतात. पण आपल्याला गर्व नको. गर्व आपल्याला असा करायचा आहे, गर्व करा, कोणाचा करा, अरे आपल्या महान त्यागी बाबा हनुमानजीचा आणि महान त्यागी बाबा जुमदेवजीचा गर्व करा का बाबा माझ्या पाशी आहेत तर माझा विश्वास भगवंता तुमच्यावर आहे, तुमच्याशिवाय माझं ह्या जगामध्ये कोणी नाही. तर भगवंत वेळोवेळी आपल्याला उपस्थित येतात ना, धावून आपले दुःख दूर करतात. तर पहा, त्या शाहिराला खूप गर्व आलता. 6 महिने 10 मिनिटात पोवाडा बांधणारा शाहीर 6 महिने झुलला तरी त्या शाहिराने बाबाचा पोवाडा बांधू शकला नाही. म्हणजे त्याला गर्व आले होते. एक दिवस अचानक त्यांना ते निघाले आणि शेतामध्ये जायला निघाले. शेताच्या धुऱ्यावर त्यांनी पाय ठेवला. त्याला आठवण आली का असे महान पुरुष आहे ते, आणि त्या पुरुषाचा मी म्हणजे त्यांचा मी पोहाडा बांधू नाही शकलो, हे माझी फार मोठी चुकी झाली, कारण मी आपल्या शाहिरीच्या गर्वावर गेलो. त्याला तेव्हा आठवलं तर तेव्हा तो शेतामध्ये न जाताना तो घरी आला. घरी आला, त्यांच्या घरी छोटीशी एक हनुमंताची फोटो होती. तेव्हा त्या फोटोकडे पाहिलं आणि बाबांचं नाव घेतलं का बाबा मला शाहिरीचा गर्व आला होता आणि मी 10 मिनिटामध्ये पोवाडा बांधण्याकरता असं मला वाटलं, परंतु बाबा माझी फार मोठी चुकी झाली.
ते अनेक मध्ये आहे, आता मरण पावले. तर बाबाला अशी त्यांना विनंती केली का बाबा माझा गर्व ह्या चुकी झाली याची मला क्षमा करा, पण बाबा तुमचा पोवाडा बांधण्याकरता मला अशी सबुद्धी निर्माण करा. तर त्यांनी ते सबुद्धी मागितली भगवंताला, तर 10 मिनिटं लागली नाही त्याला पोवाडा बांधण्याला, 6 मिनिटामध्ये त्यांनी पोवाडा बांधला. आता याचा पहा किती 6 महिने त्यांना पोवाडा बांधू नाही शकले आणि 6 मिनिटामध्ये त्यांनी पोवाडा बांधला. कोणाचा? महान त्यागी बाबा जुमदेवजीचा. तर पहा त्यांनी ते आपल्या चुकीची क्षमा मागितली तर भगवंत त्यांना स्वयं उपस्थित झाले आणि त्याला बुद्धी मिळाली आणि त्यांना तो पोवाडा बांधला. म्हणून त्याच्यामध्ये त्यांनी, <clears throat> मी हमेशा एक शेर म्हणतो, हमेशा तुम्हाला माहीत असेल, तो त्यांचाच शेर आहे. म्हणून त्यांनी सांगितलं होतं त्या पोवाड्यामध्ये का भक्ती से शक्ती मिलेंगी, अरे भक्ती से शक्ती मिलेंगी, जरा अजमा के देखो, अरे मिटेंगे सारे पाप तो सत्य ज्ञान सीखो. म्हणून हे भक्ती करा, तर भक्तीमध्ये आपल्याला हर वेळा शक्ती हमेशा करता मिळत असते. भक्तीमध्ये शक्ती आपल्याला हमेशा मिळत असते. तर महान त्यागी बाबा जुमदेवजीची एवढी आपल्यावर कृपा आहे, कुठेच तरी जा, जंगलात जा, पहाडात जा, कुठेही जा, तिथं भगवंताचा धावा करा तर भगवंत आपल्याला वेळ तुरंतच आपल्याला साथ देत असते. एक तुम्हाला अनुभव सांगते महान त्यागी बाबा जुमदेवजीचं, माझ्या मोठ्या मुलीचं ते अनुभव आहे. तर पहा, मुलगी झोपली होती, जुन्या घरी राहत होतो, मुलगी झोपली होती तेव्हा स्वयं उपस्थित महान त्यागी बाबा जुमदेवजी आले आणि ते भगवंताची फोटो इथं होती आणि तिथं ते उभे राहिले, बाजूला उभे राहिले आणि ते पोरगी तिला चेव होता तर ते पाहायला बसली. बाबा इथं उपस्थित तर आहेत पण ते थोडी दचकावली आणि भेली. अजून उघडून पाहते बाबा तिथंच दिसते, अजून उघडून पाहते बाबा तिथंच दिसते. ते भेली आणि ते अजून पांगर पुंगर करून झोपून गेली. तर पहा, बाबा वेळोवेळी आपल्याला कोण्या नाही कोण्या रूपामध्ये बी साथ देत असतात आणि वेळोवेळी आपल्याला मदत करतात. एक तुम्हाला अजून एक अनुभव सांगते, छोटासाच आहे. मी शेतामध्ये गेलो, त्या वर्षी माझी शेती माझ्या हातामध्ये, म्हणजे मी शेती वाहण्याकरता मी स्वतः ठेवलेली होती. त्या वर्षी <clears throat> चना पेरला होता शेतीमध्ये, तर त्या चण्यामध्ये एक वानर आला. तिथं एकच वानर होता.
एक वानर होता. आता मी मूर्खाची जात, मी समजू नाही शकलो, मी त्या गोष्टीला समजलो नाही. इकडे तिकडं पाहिलं तरी एकही वानर नाही, इथं एकच वानर आहे. तर माझ्या संग एक जण सोबती पण होता. तर मी विचार केला, म्हणलं वानर एकटाच आहे आणि हा चण्याची भाजी खाऊन टाकला, बा चणे वगैरे ते बुरबार करून टाकला. तर मला काय वाटलं का आपण याला बाहेर काढलं पाहिजे, हे माझी मूर्खपणा झाली. तर तेव्हाच मग मी त्याला धीरे धीरे असं हकलत, असं माती वगैरे उचलून असं मारलं वगैरे नाही, असंच तो बाहेर निघाला. तर नंतर मध्ये मग मी आलो, पण रस्त्यानं मला अशी आठवण आली त्या वेळेला, अरे म्हटलं भगवंत येतो पण आपण मूर्ख माणूस, आपण त्यांना ओळखू शकत नाही. शेतामध्ये होता पण त्याला बाहेर काढलं, हे माझी फार मोठी चुकी झाली. मी स्वतःला भगवंताला येता येता रस्त्यानंच गाडीवर असतानाच मी माफी मागितली भगवंताला आणि बाबाला. घरी आलो, घरी सुद्धा माफी मागितली. तर पहा, परमेश्वर जेव्हा बी वेळोवेळी धावतेत आणि येतात, पण ते आपण काही समजू शकतच नाही. तर पहा, वेळ जास्त घ्यायला नाही पाहिजे, आपण 10 मिनिटं तरी आपल्या अध्यक्ष साहेबाला मिळाला पाहिजे. तर पहा, बाबांच्या सेवकांनो बैठकीत येण्याचे प्रयत्न करा. आणि आताच त्या बाईंनी आपल्याला सांगितलं, बोलण्याचा पचिना सुटला. खरंच आहे, आम्ही पहिल्यांदा मार्गात आलो तर आम्ही जसे उभे होत होतो तर बाबापाशी गेलो तर आम्ही असे थरथर थरथर असे कापत होतो. पण बैठकीत कधी आम्हाला म्हटलं margdarshan कर, तर आमचं अंग असं लवर लवर पण सुद्धा कापत होतो. त्याच्यात काही गलती नसते त्यांना, पण ते आजच्या उद्या margdarshan करतील, पण त्यांना बैठकीत येण्याची सबुद्धी मागा. आणि तुम्ही पण या बाबाच्या कृपेने, आणि सर्व सेवक जास्तीत जास्त राहत राहा आणि बाबाच्या कृपेने चर्चा बैठकीत येत राहा, सबुद्धी मिळते आणि आपल्याला चांगले विचार, चांगली बुद्धी पण मिळते.
संपल्यावर चालू आहे. नाही तर संपल्यावर चालू आहे.
आणि सर्वांच्या घरी भगवंताच्या कृपेनं सुखशांती राहा. आपल्या कडाण्या शाखेच्या सर्व सेवकाच्या सुखशांतीनं राहिले पाहिजे.
तिकडून बटन चालू.
सर्व एक चितेनं एक मनानं आपण राहू भगवंताच्या कृपेनं. आणि काही बोलण्यात चालण्यात, काही margdarshan करण्यात, काही माझ्या हातानं संचालकपद करण्यात कोणाला उभं नसन केलं, त्यांचे कधी मन दुखावले असन तर त्यांचे बी त्यांना बी सुद्धा क्षमा मागतो.
चालू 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 आहे बंद झाला. चालू आहे, बंद झाला.
आणि सर्वांना भगवान बाबा हनुमानजीला, महान त्यागी बाबा जुमदेवजीला, वाराणसी आईला आणि सर्व सेवक सेवकिनीला, अध्यक्ष साहेबाला सर्वांना क्षमा मागतो. एवढे बोलून मी आपले 2 शब्द पूर्ण करतो, जागा घेतो. सर्वांना माझा नमस्कार. याच्यानंतर आपले अध्यक्ष साहेब बोलतील असं मी त्याला विनंती करतो.